मंडळी, जर तुम्ही कालचा व्लॉग पाहिला असेल तर त्यात तुम्हाला समजलं असेल आम्ही गावी आलोय. त्यानंतर ना खूप रात्र झाली होती म्हणून मी काही व्हिडिओ बनवला नाही, डायरेक्ट सकाळचाच व्हिडिओ बनवला. माझ्या सासूबाईंनी काल पोळ्यांचं जेवण बनवलं होतं, त्यामुळे किचन ओटा खराब झाला होता. मग मी तो स्वच्छ केला. त्याशिवाय मला कोणतीही कामं करावीशी वाटत नाही. त्यानंतर आज आहे नागपंचमी. आमच्या इथे नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक मंडळाचा खरा नाग असतो. खऱ्या नागाचीच येथे पूजा केली जाते. मला व्हिडिओ बनवता नाही आला, त्यामुळे मी इथे फोटो शेअर करते. मग मी आणि माझे मिस्टर अंबाबाईच्या देवळात ओटी भरायला गेलो. याच अंबाबाई मंदिराची यात्रा येथे खूप मोठ्याने भरते. अगदी पाच दिवस ही यात्रा असते. येथे काहींनी सत्यनारायणची पूजासुद्धा घातली होती. बघा मंडळी, या मंदिरात किती गर्दी आहे. त्यानंतर आम्ही घरी आलो, जेवण केलं. जेवताना मी माझ्या सासूबाई आणि आजी सासूबाई एकत्रच जेवतो. कधी एकमेकींना सोडून जेवत नाही, कारण आम्ही सुद्धा कामानिमित्त बाहेर असतो. सणासुदीलाच एकत्र भेटतो, मग याच आठवणी सोबत असतात. त्यानंतर येथे आजच्या दिवशी खूप डीजे असतात. प्रत्येक मंडळाची अगदी कॉम्पिटिशनच म्हणा, म्हणून आम्ही डीजे पाहायला गेलो. कान कसे किर्र होतात बघा. डीजे बघायला जाणाऱ्यांचे दोन दिवस कान सुन्न होतात. कानात बोलल्याशिवाय ऐकूच येत नाही. मला जितकं जमेल तेवढा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुम्ही सुद्धा एन्जॉय करा मंडळी. त्यानंतर काहींना पाळण्यात बसायचं होतं आणि आम्हाला ब्रेक डान्समध्ये बसायचं होतं. चला मंडळी, आम्ही एन्जॉय करतोय तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन व्हिडिओज पाहत राहा. धन्यवाद.